नमस्कार. आजच्या या भागामध्ये आपण तृतीय श्रेणीच्या रंगाविषयी माहिती पाहणार आहोत. कोणत्याही दोन दुय्यम रंगाचे साधारणतः समप्रमाणात मिश्रण केले असता तृतीय श्रेणीचे रंग मिळतात. तृतीय श्रेणीचे रंग तयार करताना जे मूळ प्राथमिक रंग अधिक प्रमाणात येतात त्या रंगाची छटा मिश्र रंगात दिसून येते. हिरवा आणि नारंगी या दोन्हीच्या मिश्रणातून पिवळसर करडा रंग तयार होतो. जांभळा, हिरवा या दोन रंगाच्या मिश्रणातून निळसर करडा रंग तयार होतो. नारंगी आणि जांभळा या दोन रंगाच्या मिश्रणातून तांबूस करडा रंग तयार होतो. पिवळसर करडा, निळसर करडा, तांबूस करडा या ठिकाणी चित्रामध्ये तुम्हाला हे तृतीय श्रेणीचे रंग दिसत आहेत.